जय शिवराय मित्र हो, नुकसान भरपाईची रक्कम मिळणार वाढून तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी. शेतकऱ्यांसाठी अंदाजची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. अपघातग्रस्तांना दिलासा. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणार आहे. मित्र हो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत आता जो प्रचलित दर होता आठ हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, ते वाढीव दर आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेला आहे. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत, ते वाढवून सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेला आहे. तेच मित्र हो, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून जे बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत दर होता तो वाढीव दर आता छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत करण्यात आलेला आहे. ही खूपच आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.